बाप्पाच्या सुंदर रूपाला अधिकच शोभा आणणारी गणपती बाप्पाची आभूषणे आकर्षक व पारंपरिक सजावटीसाठी. मुकुट, बाप्पाच्या डोक्यावरचा तेजाचा मुकुट. मोदक, बाप्पाची लाडकी नैवेद्याची भेट. फॅन्सी हार, शोभिवंत आणि आकर्षक लुकसाठी खास. जास्वंद हार, पारंपरिक फुलांची मोहक आरास. श्रीमंत हार, बाप्पाच्या थाटाला अधिकच श्रीमंती देणारा. दुर्वाहार, प्रत्येक हार बाप्पाच्या गळ्यात नटून दिसणारा. गणपती कान, बाप्पाच्या रूपाला पूर्णत्व देणारा अलंकार.
शुंडाभूषण, सोंडेवरची सजावट, मनातली अर्पण भावना.
तोडे, लहान सहान पण मोहक अलंकार. दुर्वा, बाप्पाच्या मनाचा लाडका नैवेद्य. जास्वंद फूल, भक्तीचा सुगंध आणि पावित्र्याचं प्रतीक. मूषक, बाप्पाचे प्रिय वाहन. परशु आणि त्रिशूल, बाप्पाच्या रूपातील वीरतेचा तेजस्वी अलंकार. पान सुपारी आणि केवडा पान, पारंपरिक पूजेची गरज. फ्रूट टोपली, ड्राय फ्रूट्स, सीताफळ, केळी, डाळिंब, सफरचंद, पेरू, नैवेद्यासाठी भरगच्च अर्पण. गौरी मुखवटे, परंपरेचा वारसा, प्रत्येक घरासाठी खास. गणपतीची आभूषणे पु ना गाडगीळ एक्सक्लुझिव्हच्या सर्व दालनांमध्ये उपलब्ध. या उत्सवात बाप्पाच्या सजावटीची सर्व आभूषणे एकाच ठिकाणी. आजच या आणि आपल्या बाप्पाला सर्वात सुंदर अलंकार अर्पण करा.